सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे धाई लपवणे. बाई धानाईसा पेटीतून बाहेर काढा. उमाईसा ही सारंग पंडिताची पत्नी ही धाकुटीची म्हणजे लहान वयाची असतानाच बीजवरासी दिधली म्हणजे सारंग पंडिताचा दुसरा विवाह झाला असता त्यामुळे उमाईसा ही दुसऱ्या लग्नाची पत्नी होती. तिला पहिले मूल जन्माला आले होते, पण लहान वयात मूल झाल्यामुळे तिला खूप लाज वाटली होती. एक दिवस स्वामी सारंग पंडिताच्या घरी गेले असता उमाईसा आपल्या बाळाला घेऊन अंगणात बसली होती. त्या पेटीमध्ये बाळाला ठेवले व त्या बाळाचे नाव धानाईसा होते. तिला तेथे ठेवून वरून लुगड्याने झाकून घेतले. स्वामींनी ते लुगडे हालताना पाहिले व उमाईसाला विचारले की बाई हे काय हालत आहे? उमाईसा म्हणते, जी जी हे लेकरू आहे. तेव्हा स्वामी म्हणतात, बाई हे पेटीतून काढा व कडेवर घ्या. असे जर बाळाला ठेवले तर याच्या अमृतकळा शोकती म्हणजे जीवनीचे शक्ती अमृत संजीवनी न मिळाल्यामुळे बाळ शोषल्यासारखे होईल, सुकून जाईल. म्हणून धाईला लवकर पेटीतून काढा असे सर्वज्ञ स्वामी म्हणताच उमाईसाची लाज कमी झाली व धाईनासाला बाहेर काढली. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे धानाईसा ही अधिकारी पुढे ज्ञाना अनुसरणाला पात्र होणारी असल्यामुळे सर्वज्ञ स्वामी तिच्याशी जास्त स्नेहवस करत होते असे आपल्याला या लीळेमध्ये पाहावयास मिळते व उमाईसाला वाटणारी लाजही कमी होते. धानाईसासारख्या अधिकारी व भाग्यवान कन्यारत्न सारंग पंडित व उमाईसाच्या कुशीत जन्माला आले असे ज्ञानी भक्त उदरी येण्यासाठी मातापित्याचेही चांगले आर्जव असावे लागते. तेव्हा कुठे सर्वज्ञांचे प्रेम व अनाथांचा नाथ आपल्याला पाहावयास मिळेल. पेठ ही काय बाळाला ठेवण्याची जागा नाही, जिथे नैसर्गिक हवा मिळत नाही व गुदमरल्यासारखे होते. म्हणून तर स्वामींनी धानाईसाला अत्यंत काळजीपूर्वक काढा असे उमाईसाला सांगितले. सर्वज्ञांचे एवढ्या लहान धानाईसाने जोडलेले प्रेम खरोखरच स्तुत्य आहे. त्यासाठी धानाईसारखा ज्ञानाप्रेमाचा आपलाही अधिकार पाहिजे व असे सर्वज्ञांचे प्रेम व स्नेह जोडण्यासाठी आपणही प्रयत्न केला पाहिजे. हाच या लीळेचा आदर्श. सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम.